लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात बघा प्रचंड असे तुमच्या मनामध्ये अजून पण प्रश्न असणार आहेत की अशा बऱ्याचशा लाडक्या बहिणी असणार आहेत ज्यांना अजूनही बघा ऑगस्टचा हप्ता आलेला नसेल आणि असे पण काही जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये काल मोठ्या प्रमाणामध्ये वितरण झालेलं नाही किंवा हे वितरण किती दिवस चालणार आहे, आज वितरण होणार आहे का वगैरे वगैरे सर्व जे तुमच्या प्रश्नांचे उत्तर देणार आहे. जून जुलैचे पैसे कुणाला मिळाले आहेत का किंवा पडताळणी झाल्याच्या नंतर ऑगस्टचा हप्ता आला आहे का वगैरे सर्व प्रश्नांची उत्तरे अगदी कमी शब्दामध्ये देणार आहे. बघा पहिल्यांदा तर लक्षात ठेवा, सध्या फक्त चौदाव्या हप्त्याचेच वितरण चालू आहे. काही ठिकाणी सांगितलं जाईल की दोन हप्त्याचं चालू आहे वगैरे वगैरे, तर तुर्तास तुम्ही सर्रास दुर्लक्ष करा, फक्त एकाच हप्त्याचं वितरण चालू आहे. बघा एक एक मुद्दे मी इथे तुम्हाला मांडतो आहे. हे काल मी तुम्हाला पुरावा दाखवला होता, आता प्रचंड असे आपल्याकडे मेसेज पडलेले आहेत, त्यापैकी हे काल वितरण झाल्याचे आहेत. बघा अकरा सप्टेंबरच्या रोजी, आज बारा सप्टेंबर आहे बघा, बारा सप्टेंबर आणि बारा सप्टेंबर आणि तुम्हाला माहिती आहे आज शुक्रवार आहे, आज काही सुट्टी वगैरे काही नाही आहे, त्यामुळे आज वितरण होईल का अशा प्रकारचा तुमच्या मनामध्ये जर प्रश्न पडला असेल तर होय, सकाळपासून वितरण सुरू झालेलं नाही, म्हणजे आज आज मॉर्निंगपासून कोणाला पैसे आलेले नाहीत, पण ज्या बी वेळेस वितरण सुरू होईल तर पुराव्यासहित तुम्हाला व्हिडिओ उपलब्ध होईल. अगदी फक्त एक ते दीड दीड मिनिटामध्ये किंवा दोन मिनिटात मी तो व्हिडिओ तुम्हाला पुरावा तुम्हाला दाखवून देईन त्या व्हिडिओच्या माध्यमातून. बघा दुसरा प्रश्न, मी सर्व प्रश्नांचे उत्तर देणार तुमच्या या व्हिडिओमध्ये. बघा की ऑगस्ट हप्त्याचे जे आहे हे जे काही वितरण आहे तर हे सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण चालू आहे का? आता मुद्दा असा आहे की बऱ्याचशा ठिकाणी आपण पाहिलं आहे काल काल हे मोठ्या प्रमाणामध्ये काही मोठे जिल्हे आहेत, जसं की पुणे जिल्हा आहे, त्यानंतर बघा नाशिक जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये काल कमी प्रमाणामध्ये वितरण झालं आहे, ही बाब आपण नाकारू शकत नाही. पण याचा अर्थ असा मुळीच नाही की मग वितरण होणार नाही किंवा त्यांना काही अडचण येणार का पुढे, अजिबात नाही. बघा त्यांचंही वितरण आज मोठ्या प्रमाणात झालेलं तुम्हाला दिसेल, त्यामुळे चिंता करू नका. त्यानंतर नंदुरबार जिल्हा आहे, नांदेड जिल्हा आहे, वर्धा, अमरावती आणि इतर पण काही जिल्हे आहेत तिथे थोड्याफार प्रमाणामध्ये का कालच्या वितरणामध्ये आपण पाहिलं, पण काल मोठ्या प्रमाणात वितरण झालं आहे, पण सर्वच जिल्ह्यामध्ये झालं असं म्हणणं चुकीचं राहील. पण सर्व ठिकाणी जिल्हा वितरण झालेलं आहे, पण थोड्या अधिक प्रमाणामध्ये, काही ठिकाणी प्रचंड प्रमाणात झालं तर काही ठिकाणी कमी प्रमाणात. रात्री अकरा वाजेपर्यंत लोकांना वितरण होत होते बघा, म्हणजे मी तुम्हाला कालच सांगितलं होतं दहा वाजेपर्यंत, आठ वाजेपर्यंत, नऊ वाजेपर्यंत ऑब्व्हियसली काल वितरण सुरू राहिलं आणि त्या प्रकारचे तशा गोष्टी घडलेल्या आहेत. आता बघा म्हणजे तुम्हाला हे क्लिअर झालं आहे का की सर्व जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू आहे, फक्त ज्या जिल्ह्यांमध्ये वितरण सुरू नाही किंवा कमी प्रमाणात झाले आहे त्यांना आज उद्यापर्यंत वितरण होईल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे वितरण किती दिवस चालणार त्याचेही तुम्हाला उत्तर देणार आहे, काही चिंता करू नका. बघा हा प्रश्न प्रचंड लाडक्या बहिणींना पडला असेल आणि आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती खात्री होते की खरंच अशा प्रकारची गोष्ट घडत आहे का, आणि कोणती गोष्ट की जून जुलैचा लाभ जो थांबवण्यात आला होता आणि पडताळणीच्या नंतर अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत का की त्यांना जून जुलैचा यावेळेस ऑगस्टच्या चौदाव्या हप्त्यासोबत लाभ मिळाला आहे, असं झालं आहे का सर? तर उत्तर स्पष्टपणे आहे नाही. कोणत्याही पद्धतीने जर कोणी सांगित असेल तर तुर्तास कुणालाही जून जुलैचा पात्र ठरल्याच्या नंतर पण हप्ता मिळालेला नाही. आपण याबद्दल सरकारला नक्की विचारणार, पण याबद्दल आणखी पण आपण यावर जे आहे काही निर्णय घेतला जाऊ शकतो का, त्यामुळे अजून माझ्या मते काही दिवस आपण वाट पाहूयात. नक्कीच यावर सकारात्मकच निर्णय घेतला जाईल. त्याचं कारण साधं सिंपल आहे, कारण की त्या पात्र होत्या आणि पडताळणी अभावी त्यांचे लाभ थांबवण्यात आले होते, मग मात्र त्यांना देणंच लागणार आहे. मग क्लिअर. त्यामुळे जून जुलैचा कुणाला लाभ आलेला नाही ही बाब लक्षात ठेवा. हा प्रश्न प्रचंड लाडक्या बहिणींना कन्फ्यूज करीत आहे बघा, की पडताळणी झाली होती आणि आता जून जुलैचा तर आला नाही कुणालाही हप्ता. मी तुम्हाला क्लिअर केलं बघा आपल्या चॅनलच्या माध्यमातून. पण पण बघा, पण ऑगस्टचा तरी आला का, असा प्रश्न जर तुमच्या मनामध्ये जर असेल तर त्यासाठी मी एक पोल घेतला होता आणि माझं मत काय आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. त्या पोलमध्ये आपण विचारलं होतं की जर तुमचा जून जुलैपासून हप्ता थांबवण्यात आला असेल आणि आता या चौदाव्या हप्त्यासोबत तुम्हाला हप्ता मिळाला का, तर चौवेचाळीस टक्के लोकांनी सांगितलं आहे की यावेळेस फक्त ऑगस्टचाच हप्ता मिळालेला आहे, म्हणजे त्यांचं मिळा म्हणणं आहे की आला आहे. आणि त्याच्यापैकी छप्पन्न टक्के लोकांनी सांगितलं आहे की अजूनही यावेळेस जून जुलैपासून एकही हप्ता मिळालेला नाही, म्हणजे पडताळणी झालेली आहे त्यांची. आणि यामध्ये स्पष्ट लिहिलं होतं ज्यांची पडताळणी झाली आहे त्यांनी सहभागी व्हावे. आता झाला असं की बघा, आपलं चॅनल खूप मोठं आहे आणि आपल्या चॅनलला खूप विश्वासाने पाहिलं जातं, तर त्यामुळे काही लाभार्थ्यांनी याच्यामध्ये पूर्ण न वाचता त्याच्यामध्ये सहभाग घेतला असेल. त्यामुळे माझं असं मत आहे की याच्यावर अजूनही अस्पष्टीकरण आहे, कुणाला मिळाला का याची खात्री जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणं चालू झाला वगैरे वगैरे अशा प्रकारच्या अपडेट दिल्या जाणार नाही. त्यामुळे माझ्या मते अजून एक ते दोन दिवस वेळ द्या, नक्कीच तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात अगोदर तशा प्रकारची मी अपडेट देईल, काही चिंता करू नका. म्हणजे त्यावर पण मी तुम्हाला अगदी क्लिअर केलेलं आहे. त्यामुळे माझं असं मत आहे की मात्र यावर निर्णय घेतला जाऊ शकतो आणि ज्यावेळेस निर्णय घेतला जाईल बघा, ऑगस्टचा हप्ता पहिल्यांदा त्याचा मेसेज येईल आणि त्यानंतर जर जून जुलैचा जर लाभ जर देणं सुरू केला तर त्याचा वेगळा मेसेज येऊ शकतो. एकत्रित मेसेज येणं हे शक्य नाही, दोन दोन मेसेज येऊ शकतात. पण मात्र सध्या तशा प्रकारची कोणतीही कृती कुठेही कुठल्याही लाडक्या बहिणीला तशा प्रकारचा लाभ मिळाला नाही, ही बाब तुम्ही सर्वांनी लक्षात घ्या. त्यानंतर बघा, आज शुक्रवार आहे, आज वितरण होईल का? उत्तर आहे होय. किती वाजेपर्यंत होईल सर? तीन वाजल्याच्या नंतर वितरणाला सुरुवात होईल आणि ज्या बी वेळेस वितरणाला सुरुवात होईल तुम्हाला मी व्हिडिओ पुराव्यासहित उपलब्ध करून देईल, त्यामुळे चिंता करू नका. मात्र वितरण हे मोठ्या प्रमाणात अजून होणं बाकी आहे. कधी कधी इव्हिनिंगला पण जे आहे वितरण होतं बघा. चौदावा हप्त्याचे वितरण अजून किती दिवस चालणार अशा प्रकारचा प्रश्न, ज्यामुळे तुम्हाला अजूनही बघा ज्यांना ज्यांना जुलैचा हप्ता आला असेल आणि ज्यांना ऑगस्टचा आला नसेल तर त्यांनी तर अजिबात चिंता करू नका, तुम्हाला तुमचा हप्ता मिळेल. पण मात्र ज्या लाभार्थ्यांना असं वाटत असेल की धाकधूक की सर आम्हाला मिळणार की नाही, अजून किती दिवस वितरण चालणार, तर माझ्या मते लक्षात ठेवा आज बारा तारीख आहे, उद्या पण लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे, उद्याही वितरण चालू राहील आणि आजही वितरण चालू राहील. रविवारी वितरण जर समजा इन केस नाही झालं तर लक्षात ठेवा पंधरा तारखेपर्यंत माझ्या मते वितरण चालूच राहील. गेल्या वेळेचं जुलै महिन्याचं वितरण अगदी सर्वाधिक वेळ चालू होतं, त्यामुळे यावेळेस पण वितरण जास्त काळ चालू राहील. आणि त्याच नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये मे बी लक्षात ठेवा, आणखी आपण स्पष्टपणे सांगू शकत नाही, त्यावेळेस जे पात्र पडताळणीच्या नंतर जे लाभार्थी ठरत आहेत त्यांना पण लाभ देण्याच्या बाबतीत जे आहे काही चांगली गुड न्यूज येऊ शकते आणि जर नाही आली तर आपण सरकारला नक्की त्याची मागणी करणार आणि जो पात्र लाभार्थी आहे, ज्या पात्र लाभार्थी आहेत त्यांना त्यांचा लाभ द्यायला पाहिजे अशा प्रकारची मागणी आपण सरकारला करणार आणि नक्कीच त्यावर सकारात्मक निर्णय घेतला जाईल अशी आपण अपेक्षा करूयात. पण या व्हिडिओमध्ये एकही प्रश्न तुमच्या मनामधला मी ठेवला नाही, ते सर्व प्रश्न घेतलेले आहेत. आता ज्यावेळेस वितरण परत आज आज परत वितरण सुरू झालं तर तुम्हाला मी पुराव्यासहित व्हिडिओमध्ये जे आहे पुराव्यासहित व्हिडिओ तुम्हाला देईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, पण कोणीही चिंता करू नका, पात्र असताल पडताळणीच्या नंतर तर तुम्हाला लाभ आज ना उद्या येणारच आहे, काही चिंता करायची गरज नाही. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.